नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांग साहित्य खरेदीत लाखोंचा घोटाळा, महापालिका प्रशासन कंत्राटदारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. उल्हासनगर महापालिकेच्या दिव्यांग अंत अंध लाभार्थ्यांसाठी खरेदी केलेल्या स्मार्ट स्टिक आणि साध्या छडीमध्ये मोठे आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बाजारात एक हजार पाचशे ते तीन हजार रुपये प्रतिनग मिळणारी स्मार्ट स्टिक महापालिकेने तब्बल बारा हजार नऊशे रुपये प्रतिनग या किमतीत खरेदी केली आहे. याशिवाय साधी छडी जी बाजारात फक्त तीनशे ते चारशे रुपयांना मिळते, ती आठ हजार दोनशे रुपये प्रतिनग या अव्वाच्या सव्वा दराने खरेदी करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शरद पवार, नरेश गायकवाड यांनी माहिती अधिकाराचा वापर करून या गैरव्यवहाराचा पर्दाफाश केला आहे. उल्हासनगर महापालिकेने दिव्यांग कल्याण योजनांतर्गत दोन हजार वीस तेवीस आर्थिक वर्षात दिव्यांग लाभार्थ्यांसाठी चोपन्न स्मार्ट स्टिक प्रति न प्रतिनग बारा हजार नऊशे रुपये दराने एकूण सहा लाख शहाण्णव हजार सहाशे रुपयांना खरेदी केल्या आहेत. याशिवाय चौऱ्याऐंशी साध्या छडी प्रतिनग आठ आठ हजार दोनशे रुपये दराने एकूण सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपयांना खरेदी केल्याचा आरोप केला जात आहे. या एकूण खरेदीत बाजारभावाच्या तुलनेत अनेक पट जास्त दर आकारण्यात आले असून यात लाखो रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचे सांगितले जात आहे. या प्रकरणाचा तपास करत असलेल्या गायकवाड यांनी याविषयी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली असून महापालिका प्रशासनातील संबंधित अधिकारी, कंत्राटदार यांच्या सलग संगनमताने हा मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तसेच या सर्व प्रकरणातील दोषींवर त्वरित गुन्हा दाखल करण्याची मागणी यांनी केली आहे. महापालिकेच्या ठराव क्रमांक तेहतीसनुसार मिसेस स्वामी एंटरप्राइजेस या पुरवठेदाराला हा कंत्राट दिला गेला होता. मात्र या ठेकेदाराचे कार्यालय Shivam apartment, central hospital area, Ulhasnagar तीन येथे असल्याचा दावा करण्यात आला आहे. तथापि त्या ठिकाणी कोणतेही कार्यालय अस्तित्वात नाही. तसेच ठेकेदाराचे नाव देखील माहिती अधिकारात उपलब्ध नाही. याची माहिती नरेश गायकवाड यांनी दिली. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.